शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर सरकारचा निर्णय झालेला आहे, सरसकट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी व नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमधील बाधित नागरिकांना विशेष दराने मदत मिळणार, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची माहिती. जर पाहायला गेलं तर यंदाच्या पावसाळ्यातील अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना विशेष दराने मदत देण्यात येणार आहे, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे 853 कोटी रुपये, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यातले त्यात नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 853 कोटी रुपये इतका पीक विमा मंजूर करण्यात आले असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पुढील पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. सोयाबीन उत्पादकांना अत्यल्प दराचा फटका. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला चांगले दर मिळतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र यावर्षी दरामध्ये वाढ न झाल्यामुळे अखेर मिळेल त्या दरामध्ये सोयाबीनची विक्री शेतकऱ्यांना करावी लागत आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक वाढत आहे, परंतु सध्या स्थितीमध्ये समाधानकारक दर नसतानाही शेतकऱ्यांना घरात साठवून ठेवलेले शेतमाल विक्रीस आणावे लागत आहे. दर वाढतील या आशेवर असलेल्या शेतकऱ्यांचा हिरमोड झाला असल्याचे पाहायला मिळत आहे. महिलांसाठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते येत्या 17 ऑगस्टला होणार खात्यात जमा. आता जर पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्याच्या येत्या 17 तारखेला लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता म्हणजेच एकूण 3000 रुपयांचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि या संदर्भातील मोठा निर्णय हा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामुळे महिलांना दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. अजितदादांनी मागितली कांदा उत्पादक शेतकऱ्यांची माफी, कांदा निर्यात बंदी होऊ न देण्याचे दिले आश्वासन. जर पाहायला गेलं तर कांद्याने फटका बसल्याची कबुली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहे. लोकसभेमध्ये कंबरडं मोडल्याचे म्हणत, चूक झाल्याचे म्हणत अजित पवारांनी शेतकऱ्यांची माफी मागितली आहे. तसेच कांदा निर्यात बंदी होऊ देणार नसल्याचे आश्वासन देखील अजित पवार यांनी शेतकऱ्यांना दिले असल्याचे पाहायला मिळाले.
गारपीट आणि अवकाळी पावसामुळे झाले होते प्रचंड नुकसान, 73,000 शेतकऱ्यांना मिळणार भरपाई, 103 कोटी रुपये झाले मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यात जानेवारी ते मे 2024 या कालावधीमध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी राज्य शासनाने 2 ऑगस्ट रोजी निधी मंजूर केलेला आहे. त्यानुसार जिरायत पिकांसाठी हेक्टरी 13,700 रुपये, बागायत पिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी शेतकऱ्यांना मदत देण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करणे आवश्यक. जर पाहायला गेलं तर गत 2 वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करणे अनिवार्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ खात्याची ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. जे शेतकरी ई-केवायसी करणार आहेत त्यांनाच नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे ई-केवायसी नक्की करा. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील रखडलेली कर्जमाफी मिळणार. सविस्तर जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 25,000 रुपये प्रोत्साहन अनुदानापासून पात्र पण तांत्रिक मुद्द्यामुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या हालचाली गतिमान केलेल्या आहेत. त्यामुळे वंचित शेतकऱ्यांना आता लवकरच दिलासा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर आलेल्या माहितीनुसार 17 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे व त्याच हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना देखील नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता हा वितरित करण्यात येऊ शकतो, अशी माहिती सध्या न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लवकरच हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. शेअर मार्केट संदर्भातील बातमी. शुक्रवारी शेअर बाजार घसरला. सेन्सेक्स 600 तर निफ्टी 100 अंकांनी खाली आली. जर पाहायला गेलं तर आठवड्याच्या शेवटच्या सत्रामध्ये IT आणि मेटल शेअर्समध्ये सर्वाधिक घसरण आपल्याला पाहायला मिळाली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.